नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग अंतर्गत 3952 पदांसाठीचा सुधारित आकृतिबंध आज जारी करण्यात आला आहे. राज्य शासनाकडून यासाठी मंजुरी जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, महसूल आणि वन विभागाच्या आधिपत्याखालील नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागातील सुधारित आकृतिबंध मंजूर करण्याबाबतचा हा शासन निर्णय आज दिनांक 4 डिसेंबरला जाहीर करण्यात आला आहे. संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहून घेऊयात. तत्पूर्वी नोकर भरतीच्या या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर पाहूयात हा जो संपूर्ण शासन निर्णय आहे, महाराष्ट्र शासन महसूल आणि वन विभागाच्या आधिपत्याखालील नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागामध्ये 3952 जागा यामध्ये आकृतिबंध नवीन मंजूर करण्यात आला आहे. तर महत्त्वाचं म्हणजे या अगोदर शिपाई पदासाठीची जी भरती प्रक्रिया घेण्यात आली तर याचा जो निकाल आहे पिऊन पदासाठीचा हा कधीपर्यंत लागणार आहे हा महत्त्वाचा प्रश्न अजूनसुद्धा ज्यांनी उमेदवारांनी ज्या परीक्षा दिलेली आहे पाहू शकता त्यांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये नावं आहेत अशा उमेदवार विचारत आहेत. तर आपण पहिल्यांदा हा जो GR आहे या शासन निर्णयान्वये 3952 पदे ही कोणकोणती जाहीर करण्यात आली आहेत, कोणकोणत्या प्रवर्गामध्ये कोणकोणती पदे असणार आहेत, तर याबाबतचा सुधारित आकृतिबंध आपण जाणून घेऊयात. यामध्ये प्रस्तावनेमध्ये पाहू शकता, यामध्ये कामाची वाढलेली व्यापकता तसेच नवीन पदनिर्मिती, अस्तित्वातील पदे व्यवगत करणे. तर मुद्रांक शुल्क विभागातील सध्या मंजूर 3094 पदांपैकी 107 पदे हे निरसित करून 965 पदे नव्याने निर्माण करून एकूण 3952 इथे सांगितलेलं आहे. पाहू शकता 3952 पदांचा सुधारित आकृतिबंध मंजूर करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि या अंतर्गत ही 3952 पदे मंजूर करण्यात आली आहेत. नवीन सुधारित आकृतिबंध हा जाहीर करण्यात आला आहे. तर यामध्ये पहिलं जे पद आहे नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक हे संवर्ग पद आहे, IAS officer वेतनश्रेणी. त्याच्यानंतर एक पद मंजूर आहे, त्यामध्ये एकूण जागा अप्पर मुद्रांक नियंत्रकसाठी सुद्धा एक जागा यासाठी मंजूर करण्यात आली आहे. नवीन शासन निर्णयानुसार मुद्रांक अधीक्षक मुख्यालयासाठीच्या 2 जागा, नोंदणी उपमहानिरीक्षकसाठीच्या 13, सहसंचालक नगर रचनासाठीची 1 आहे, उपसंचालक नगर रचना 1, सहाय्यक संचालक नगर रचनासाठीच्या 8 जागा, सहजिल्हा निबंधक वर्ग 1 साठी एकूण 66 जागा, व्यवस्थापक यामध्ये जागा ही निश्चित करण्यात आली आहे. कोषागार अधिकारीसाठीची 1, उपसंचालक लेखा आणि कोषागारे यासाठी 1 जागा, विज्ञानी सल्लागार गट अ राजपत्रितसाठीची एकूण 1 जागा. तर अशा 96 जागा ह्या गट संवर्गातील असतील.
गट ब संवर्गामध्ये कोणती आहेत? तर सहजिल्हा निबंधक वर्ग 2, सहदुय्यम निबंधक वर्ग 2, मुद्रांक उपअधीक्षक वर्ग 2साठी आहे. त्याच्यानंतर सॉफ्टवेअर ॲनालायझर ही जागा निरसित झाले. यामध्ये स्वीय सहाय्यक 3, लेखाधिकारी यासाठीचे यामध्ये किती 2 जागा, अप्पर कोषागार लेखाधिकारीसाठीची आहे, नगर रचनाकारसाठीची 32 जागा यामध्ये टोटल. त्यानंतर सांख्यिकी अधिकारीसाठीची 1, सहाय्यक लेखाधिकारी यासाठीच्या 17 यामध्ये झाल्या. गट बच्या एकूण 400 यामध्ये पकडलेत. त्याच्यानंतरनं गटक संवर्ग आहे, पुढे गटबच आहे पाहू शकता. पुन्हा लघुलेखक उच्च श्रेणी 25, दुय्यम निबंधक श्रेणी 1 साठी मुद्रांक निरीक्षकसाठीच्या एकूण 474, सहाय्यक नगररचनाकारसाठीच्या 139 जागा, सहाय्यक विधी अधिकारी यासाठी एकूण 4, तर गट अ आणि गट ब च्या एकूण मिळून झाल्या 1138 जागा सुधारित आकृतीबंधानुसार मंजूर करण्यात आलेल्या आहेत. आता त्यानंतरनं पुढे आपण गट क आणि गट ड संवर्ग जो आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे त्याच्या जागासुद्धा चेक करणार आहोत. तर यामध्ये सहाय्यक व्यवस्थापक गट क संवर्ग वेतन श्रेणीसुद्धा पाहू शकता, ही निरसित झाली जागा. उपलेखापालसाठीच्या एकूण 44 जागा मंजूर झालेत. रचना सहाय्यकसाठीची निरसित झालेल्या जागा आहेत. कम्प्युटर प्रोग्रामरसाठी सुद्धा निरसित झालेत. वरिष्ठ लिपिक, पर्यवेक्षक, लेखापाल, भांडारपालसाठी 498 जागा ह्या मंजूर आहेत. कनिष्ठ लिपिक मुद्रांक विक्रेतासाठी 1448 इतक्या जागा यामध्ये मंजूर करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पाहू शकता कनिष्ठ आरेखकसाठीच्या एकूण 10, ट्रेसर अनुरेखकसाठी एकूण 15, त्याच्यानंतर कार्यादेशकसाठी निरसित झाले. प्रमुख परिवर्धकसाठी सुद्धा छायाचित्रकारसाठी निरसित झाले. वरिष्ठ तंत्र सहाय्यकसाठी यामध्ये एकही जागा नाही. आणि मुद्रांक शुल्क विभागाची जी शिपाई संवर्गाची गड्ड संवर्गाची भरती प्रक्रिया 284 जागा या मृत संवर्ग नव्या आकृतीबंधामध्ये घोषित करण्यात आले आहेत. आता हाच महत्त्वाची बाब आहे, पाहू शकता 284 ज्या जागा आहेत या 284 जागांसाठीची भरती प्रक्रिया ही झालेली आहे आणि त्याचा निकाल हा अद्यापपर्यंत जाहीर झालेला नाही आहे. लवकरच हा निकाल जाहीर होऊ शकतो आणि यानंतरनं शिपाई संवर्गाची पदे ही भरली जाणार नाही आहेत. सरळ सेवा भरती अंतर्गत 284 जागा मृत संवर्ग घोषित झालेत आणि त्याच्यानंतरनं या बाह्य यंत्रणेद्वारे शिपाई पदासाठीची भरती प्रक्रिया राबवली जाईल. तर इथे त्याबाबतची माहितीसुद्धा देण्यात आली आहे. बाह्य स्थितीमध्ये यंत्रणेमार्फत घ्यायच्या ज्या जागा आहेत, वाहनचालकसाठीच्या 29, कनिष्ठ तंत्रसहाय्यकसाठीची जागा निरसित झाले. त्यानंतर दप्तरबंदसाठी 47, नाईक संवर्गासाठीच्या 2, बाइंडरसाठी एकही जागा नाही आहे. शिपाई संवर्गाची पुन्हा नवीन जागा 421, पहारेकरीसाठीच्या 12, सफाईगारसाठीच्या 3 हमालसाठी जागा निश्चित करण्यात आली आहे. गड्ड संवर्गाची माळीसाठी 1 जागा आणि आवेष्टक जे आहे सहाय्यक पथकार यासाठी सुद्धा जागा निश्चित झाले. तर या टोटल झाल्या मंजूर झालेल्या जागा. यामध्ये एकूण गड्ड संवर्गामध्ये 595 जागा आहेत आणि 3952 जागांसाठीचा हा सुधारित आकृतिबंध नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा हा आज जाहीर करण्यात आला आहे. मात्र अद्यापही झालेल्या भरती प्रक्रियेचा निकाल नाही आहे. तर याबाबत सुद्धा अपडेट आहे. गड्डमधील शिपाई संवर्गातील 284 पदे भरण्यास प्राप्त उपसमितीच्या मान्यतेनुसार सदर पदांची भरती प्रक्रिया पूर्ण झाली असल्याने सद्यस्थितीत सदर पदे नियमित स्वरूपात भरणे अनिवार्य आहे. त्यामुळे प्रस्तावित आकृतिबंधातील शिपाई संवर्गातील 705 पदांपैकी 284 पदे ही सद्यस्थितीत मृत संवर्ग म्हणून घोषित करण्यात येत आहेत. शिपाई संवर्गातील सदर पदे पदोन्नती, सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू अथवा अन्य कारणाने जशी जशी रिक्त होतील तशी आपोआप रद्द होतील व त्यानंतर सदर पदांच्या सेवा आवश्यकतेनुसार बाह्य यंत्रणेद्वारे घेतली जातील. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची ही शेवटची अपडेट आहे सगळ्यांसाठी. तर 284 जागांसाठीची जी भरती प्रक्रिया झाली शिपाई पद भरतीसाठीची, ही शेवटची सरळ सेवा भरती प्रक्रिया असणार आहे. त्यानंतरची जी भरती प्रक्रिया आहे गड्ड संवर्गाची शिपाई असेल ही बाह्य स्रोताद्वारे घेतली जाईल, कंत्राटी पद्धतीने ही असू शकते. अत्यंत महत्त्वाचे अपडेट, शेवटचा चान्स जो आहे संधी असणार आहे. लवकरच निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या 284 जागांसाठीची जाहीर होईल. तर अशा पद्धतीने नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा नवीन सुधारित आकृतिबंध 3952 जागांसाठीचा जाहीर करण्यात आला आहे. या संदर्भात जाहिरात जी आहे हे जून जुलैमध्ये येण्याची शक्यता आहे. याबाबतच्या महत्त्वाच्या अपडेट आपल्याकडे त्यावेळेला सुद्धा प्राप्त होतील. सगळ्या महत्त्वाच्या अपडेट अशाच वेळेवर मिळवण्यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.